काल दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये भारताचे सरन्यायाधीश माननीय नामदार भूषण गवई साहेब यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि हल्ला करणारा जो विकृत मनोवृत्तीचा वकील राकेश किशोर यांना हल्ला करताना सनातन संस्कृतीचं सना सनातन संस्कृतीचं संरक्षण करण्यासाठी किंवा सनातन संस्कृतीचा अपमान करणाऱ्या अशा प्रकारच्या घोषणा दिलेल्या होत्या. या सर्व प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज kolhapur जिल्हा बार असोसिएशननं विशेष सर्वसाधारण सभा बोलवलेली होती. या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये बहुतांश म्हणजे सर्वच वक्त्यांनी या प्रवृत्तीचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यामध्ये पहिले तीन ठराव जे झालेले आहेत तो सनातन या भूषण गवई साहेबांच्यावर जो हल्ला करणारा व्यक्ती किंवा प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा निषेध करणारा ठराव झालेला आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेल्या या घटनेबाबत सर्वोच्च न्यायालयाने माननीय नामदार सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून कंटेम्प्ट ऑफ कोर्टची ॲक्शन या वकिलाविरुद्ध घ्या करावी अशा प्रकारचा ठराव करून तो सर्वोच्च न्यायालयाला पाठवण्यात येणार आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
त्याचबरोबर ज्या पद्धतीच्या घोषणा त्या राकेश किशोरनी दिल्या की सनातन संस्कृतीचा अपमान सहन करणार नाही अशा पद्धतीच्या घोषणा देऊन त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यामुळे या सनातन विचाराच्या विचारसरणीचा या बार असोसिएशनच्या सभेमध्ये निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत बघितलं तर एक एक, एक kolhapur जिल्हा किंवा kolhapur Karveer नगरी ही शा राजर्षी शाहू छत्रपती महाराजांची नगरी म्हणून ओळखली जाते आणि पुरोगामी विचारांचा वारसा सांगणारी ही जी काही नगरी आहे या नगरीमधून पुरोगामी विचारांचं रक्षण करण्यासाठी यापुढं एक ॲक्शन कमिटी नेमण्याची ठरलेली आहे. त्या ॲक्शन कमिटीच्या कमिटीच्या प्रमुखपदी आम्ही निवृत्त न्यायमूर्ती माननीय तानाजी नलवडे साहेब यांची निवड केलेली, एकमतानं निवड केलेली आहे. त्याबरोबर ॲक्शन कमिटीमधील बाकी सदस्यांची निवड देखील चालू आहे आणि निश्चितपणाने एक ठोस कार्यक्रम विचारात घेऊन कमिटीची मिटिंग झाल्यानंतर या पुरोगामी विचारांचं संरक्षण करण्यासाठी किंवा संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आपल्या kolhapur जिल्ह्यातून जी सुरुवात करायची आहे ती सुरुवात केली जाईल. निश्चितपणानं आजपर्यंत कोल्हापुरातून ज्या जे विचार मांडले गेले ते विचार यशस्वी झाले आणि यापुढं देखील संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी स्वीकारून आपण यापुढचं कार्य करायचं असं बार असोसिएशननं ठरवलेलं आहे. पुढची गोष्ट म्हणजे की आता जी काही हे झालेली कालची जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ येणाऱ्या त्या तीन दिवसामध्ये आपण उद्यापासून सगळे वकील kolhapur जिल्ह्यातील लाल फिती लावून काम, निषेध म्हणून लाल फिती लावून काम करतील.
काळ्या काळ्या काय?
नाही, लाल फिती लावून लाल फिती लावून काम कार्य करतील, कारण आता को- पोटावर आपल्या काळ्या फिती लावता येत नाही, त्यासाठी लाल फिती लावून का- काम करतील आणि या घटनेचा निषेध व्यक्त करतील.
मी एफ I R दाखल
आणि जी काही घटना घडली त्याबद्दल आपण अ, बार असोसिएशन मार्फत अ, संबंधित जो राकेश किशोर नावाचा वकील आहे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करत आहोत.